करायचे. 5-4चा नियम कंपल्सरी असेल, दोन्ही संघांना विनंती असेल, सर्वांनी युट्यूबच्या माध्यमातून ऐकत असेल कंपल्सरी 5-4चा नियम हा कंपल्सरी असेल, कमिटीने सांगितलं गेलाय. गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या संघाला ट्वेल्थ पाठवायचं. पहिला चेंडू, ओहो पहिला चेंडू, you miss I will definitely hit. फलंदाज बाद. विकेट कोणाची आले? विकेट आले वैभव चोपदार, ज्यानं टेनिस cricket गाजवला असा एक फलंदाज वैभवला परतीचा इशारा, मैदानाच्या बाहेर यावं लागेल वैभवला. काय गोलंदाजी करतो, सुरेख गोलंदाजी. पहिला चेंडू पाहता पाहता शनी यश त्या उद्ध्वस्त. बॅक टू डगआउट वैभव. नक्कीच गोलंदाजी करते नीलू पाहायला म्हणजे नीलेश आपल्याला पाहायला म्हणजे पहिला चेंडू वैभवची विकेट, महत्वाचा सामन्यामध्ये महत्वाची विकेट आली वैभवची. पाहता पाहता शनी पापणी फडफडते की फडफडते जस्ट जाऊन उद्ध्वस्त घेतला. मैदानाच्या आत नवीन फलंदाज भूषण ऑन स्ट्राईक. महत्वाची मॅच, दोन्ही संघ मात्र नाणेफेकी जिंकून बॅटिंग घेतली. कुठेतरी पहिल्या चेंडूची विकेटचं पतन, डकच्या स्वरूपात लागलेला फटका म्हणजे वैभव चोपदारला परतीचा इशारा. महत्वाची मॅच, काय गोलंदाजी करतो निलेश, चांगल्या गोलंदाजी पाहायला मिळते निलेश, सुरेख गोलंदाजी करतो. अमरक संघाचा विचार केला तर हार्ड रेस फलंदाज देखील पाहायला मिळतात, गोलंदाजी देखील सुरेख पाहायला मिळते. असा एक संघ म्हणून ज्याच्या नावाचा बोलबाला आहे अर्थात मानाई स्पोर्ट अमरक संघ. दुसरा चेंडू सेकंडला भूषण. ओहो, यावेळी देखील फटका बसलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षण, विकेटचं पतन. Back to back, back to back लगातारचे दोन विकेट. डकच्या स्वरूपात लागलेला दुसरा धक्का म्हणजे भूषणला परतीचा इशारा. कुसरुंड संघ कुठेतरी आता म्हणत असेल राम राम, कारण दोन चेंडूवरती दोन मोठे बळी गेले. एका साईडला भूषण तर दुसऱ्या साईडला वैभवची विकेट. काय गोलंदाजी करतो निलेश. पावसाळी cricket सुरू झालं, निलेशची गोलंदाजी आली, निलेशने लगातारचे दोन विकेट घेतले. काय गोलंदाजी करतो अमरक संघ. टेनिस मध्ये देखील आपली छाप सोडताना पाहायला मिळाला. आता rubber बॉलची सुरुवात झाली. पाहता पाहता शनी दोन चेंडूवरती आपली छाप सोडली. आपल्या गावाचं नाव, आपल्या टीमचं गाव, आपल्या नावाची जर्सी घातली असा संघ आपल्याला पाहायला मिळतो अमरक संघ. काय सुरेख खेळ राहतो अमरक संघाचा देखील. इन ऍक्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळतो बकासूर सूरज पाहायला मिळेल, तर एका साईडला सूरज पाहायला मिळेल, एका साईडला सनी देखील पाहायला मिळतो. अशी गोलंदाजी देखील चांगली राहिली. नीलू पाहायला मिळतोय. महत्वाची मॅच. तिसरा चेंडू, ओहो, यावेळी देखील पहिले हॅट्रिक कोणाच्या नावावरती असेल तर पहिले हॅट्रिक असेल तो गोलंदाज पाहायला मिळतोय. morna cricket असोसिएशन मोरणा चषकामधील पहिले हॅट्रिक नीलूला उचलून घेतलं जाईल. अप्रतिम खेळ, टाळ्या झाल्या पाहिजे यार. अप्रतिम खेळ आमरख संघाचा. सितारा नीलूने घेतली पहिली hat trick rubber ball cricket स्पर्धेमधील. Back to back 3 wicket घेतले. काय यष्टी उद्ध्वस्त केल्यात, काय फलंदाजी नाही तर गोलंदाजी करते नीलू. पहिल्या 3 चेंडूवरती विकेटचं पतन, पूर्ण संघ त्याच्या अंगावरती थाप मारते की अप्रतिम गोलंदाजी, टाळ्या झाल्या. पूर्ण 11चे 11 खेळणे अंगावरती थाप मारली. काय गोलंदाजी करतो, बॅक टू बॅक 3 विकेट घेतले. आमरख संघ आपली छाप सोडते. टेनिस बॉलचे झालं तर आता rubber बॉल मध्ये आपली छाप सोडले असा संघ. नीलूची अप्रतिम गोलंदाजी. पॉवर षटक देखील चांगला लागतो असाच गोलंदाज नीलू पाहायला मिळतो. चौथा चेंडूवरती काय होईल पाहूया. ओहो, या वेळेला काय होतंय, 6 विकेट घेतो की काय, 4 झाले, चौथा देखील डगआउटच्या परतीचा इशारा करावा लागेल. आमरख संघ आता थांबायचं नाव घेत नाही. कुठे बॅटिंग आली किंवा गोलंदाजी आली, जिंकता ह्या संघासाठी जिंकण्याची असा संघ. नीलू काय गोलंदाजी करते, टाळ्या झाल्या पाहिजे यार नीलूसाठी. बॅक टू बॅक 4 विकेट घेणारा गोलंदाज नीलू पाहायला मिळते. आमरख संघाचं नाव लिहिते नाही तर पूर्ण वाल्मी पठार, पूर्ण वाल्मी पठार गाजवून टाकणारा संघ आपल्याला पाहायला मिळतो. अर्थातच मानाई स्पोर्ट आमरख संघ काय गोलंदाजी करतो नीलू. पावसाळी cricket स्पर्धा टी बॉलचा चेंडू टाकणं खूप अवघड असतं, त्याच्यावरती नीलूची अप्रतिम गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते.
हे का कॉल करते?
बोल की 5 चेंडूचा खेळ झाला, 1-2 शेवटचा चेंडू बाकी असले. महत्वपूर्ण मॅच, धावफलक 0 वरती जाऊन पोहोचले. काय गोलंदाजी करतो, येईल का मिडियम ओव्हर पहिल्या षटकामधील? ओहो, चुकी पाहायला मिळते, एक धाव आले. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळेल, टाळ्या झाल्या पाहिजे. एक धाव आले पहिल्या षटकामध्ये, 4 विकेट आणि फक्त एक धाव देणारा गोलंदाज नीलू ठरलाय. काय गोलंदाजी करते, सुरेख गोलंदाजी राहिली. पहिल्या षटकाच्या संघाची धावसंख्या पाहायला मिळते 1च्या घरा संघाचा श्री गणेश झालाय.
चला स्पीडअप करायचं प्लीज विनंती असेल. पहिल्या षटकामध्ये तब्बल फक्त आणि फक्त एक धावले. असं वाटलं होतं की कुठेतरी वैभव गेल्यानंतर मॅच पाहायला मजा येईल. फक्त वैभव आणि त्याच्यानंतर भूषणची विकेट आली आणि मॅचला पूर्णपणे कलाटणी आली गेली. आमरक संघाने आपल्या बाजूने पलटवली. कोणी टायगरची नवीन गोलंदाज पाहायला मिळते आपल्याला. पहिला चेंडू गोने टायगरची अमोल पाहायला मिळते आपल्याला. कुठेतरी वाईटच्या स्वरूपातील एक धावले. आता कुठेतरी कुसरुंड संघ मॅचला सुरुवात झाली. दोन धावा स्कोरवरती लागल्या गेल्या. कुठेतरी फटकेबाजी करावी लागेल, चौकार षटकाराची भाषा बोलावी लागेल. स्ट्रायकिंगला फलंदाज आपल्याला पाहायला मिळते, प्रवीण पाहायला मिळते. फुल टॉस, फुल टॉसला कुठेतरी पंच सांगतो हा चेंडू नो असेल, नो प्लस एक असेल का पंच? नक्कीच नो प्लस एक धाव असेल, डब्बल दोन धावा असतील. दोन धावाने धाव पुढे ढकलेल, जाऊन पोहोचेल चारच्या घरात. चला स्पीडअप करायचं प्लीज. महत्वाची मॅच गोलंदाजी कुठेतरी गोलंदाजी चांगली करावी लागेल. गोलंदाज पाहायला मिळतो अमोलला कुठेतरी कमबॅक करावा लागेल. स्ट्रायकिंगला प्रवीण पाहायला मिळतोय. पहिला चेंडू, ओ हो, यावेळी पुढे खेळण्याचा प्रयत्न, कुठेतरी ब्लॉकर पद्धतीचा चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता. नक्कीच एक धाव असेल डीच्या स्वरूपातील. एक ने धाव पुढे टाकले, जाऊन पोहोचेल पाचच्या घरात. पहिल्या चेंडूवरती एक धाव, धाव फलक पाचने जाऊन पोहोचते. कुठेतरी 30 ते 35 धावा ठोकाव्या लागतील कुसरुंड संघाला. महत्वाची मॅच. दुसरा चेंडू, यावेळी देखील सुरेख चेंडू कुठेतरी खेळतो की खेळतो, अंगावरती टाकलेला चेंडू. बॅक टू बॅक दोन निर्धाव चेंडू आले. पहिले दोन चेंडू वाईट आले, त्याच्यानंतर कुठेतरी कम बॅक करतो गोलंदाज अमोल. काय गोलंदाजी केली नीलूने. त्याच्यानंतर आता अमोल देखील सुरेख गोलंदाजी करते, कम बॅक करताना पाहायला मिळते अमोल देखील. धावफलक 5 वरती स्थिर राहिले. कुठेतरी मोठा फटकेबाजी करावी लागेल कुठेतरी प्रवीण आणि आपल्याला पाहायला मिळते हितेशला, हरीशला. तिसरा चेंडू प्रगतीपथावर पुन्हा एकदा अमोल तयार. ह्या वेळेला देखील तसाच टप्पा, तशीच गोलंदाजी, अचूक गोलंदाजी. पुन्हा एकदा बॅक टू बॅक तिसरा लगातारचा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. कुठेतरी हारिसला स्ट्रायकिंगला ठेवणं खूप इम्पॉर्टंट असेल कुसरुंड संघासाठी, कारण हारिस नॉन स्ट्रायकिंगला राहिला तर धाव फलक थांबलं जाईल. हारिसला स्ट्रायकिंगला आणलं तर कुठेतरी धाव फलक वाढताना पाहायला मिळेल. चौथा चेंडू, हो, यावेळी देखील काय गोलंदाजी, बॅक टू बॅक चार निर्धाव चेंडू टाकले. पंचांची अपील उचलून धरले. काय क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय आपल्याला आमरक संघ. बघता क्षणी थ्रो केला आणि स्टंपला लावला देखील, अपील केली. चेंडू झाले चार, धाव फलक स्थिरावलं गेले फक्त आणि फक्त 5 धावांवरती. 2 टू गो, दोन चेंडूचा खेळ बाकी असेल.
कुठेतरी मोठी फटकेबाजी करावी लागेल. गोलंदाज मार्गंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सेकंडला प्रवीणला फटका सजवावा लागेल. पाचवा चेंडू. या वेळेला देखील तसाच काहीतरी टप्पा आणि तशीच गोलंदाजी. आता आमरख संघ कुठेतरी आपल्या नावाची छाप सोडताना पाहायला मिळतो. बॅक टू बॅक 5 निर्धाव चेंडू टाकलेत. काय गोलंदाजी करते मैदानाच्या आतमध्ये. 1-2 शेवटचा चेंडू बाकी असेल. नीलू तो एका साईडला, अमोल थांबायचं नाव घेत नाही. 1-2 शेवटचा चेंडू. ओहो, टाळ्या झाल्या पाहिजे. पहिले 2 चेंडू वाईट, त्याच्यानंतर लगातार ते 6 चेंडू निर्धाव टाकणारा गोलंदाज अमोल काय गोलंदाजी राहिले यार. या गोलंदाजाचा विचार केला तर आमरख संघ आता थांबायचं नाव घेत नाही. आज ठरवून आलाय की आज rubber बॉलची cricket ची पहिली स्पर्धा आपल्या नावाची छाप सोडायची. चेंडू झाले 12, 6 चेंडूचा खेळ बाकी असेल. चला स्पीड अप करावे. 6 चेंडूचा खेळ बाकी असेल. धावफलक 5 वरती स्थिरावले गेले. कुठेतरी हरीशला चांगली गोलंदाज फलंदाजी करावी लागेल. गोलंदाज पाहायला मिळतो आपल्याला पहिला चेंडू. ओहो, हरीशचा देखील मिस टाइम स्ट्रोक. चेंडू खाली क्षेत्ररक्षण झेल होईल का? ओहो, कुठेतरी पावसाळी cricket कुठे स्लाइड होताना पाहायला मिळेल. एक धाव वेगाने दुसरी धावचा प्रयत्न. 2 धावा पूर्ण केल्या जातील. चांगली रनिंग बिटवीन the wicket. एका पहिल्या चेंडूवरती आल्या 2 चेंडू झाले 7, धावा झाले 7. गुणांना नाव सांगायचं प्लीज. विकास श्रीकांत पाहायला मिळतो आपल्याला. पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्या. कुठेतरी हरीशला 5 चेंडूमध्ये 2 ते 3 मोठे फटके खेळावे लागतील. हो हो, मी बोललो आणि हरीशने ऐकलं आणि हरीशने लॉंग ऑनला फक्त दिशा दिली. शॉर्ट अँड पुलचा फटका केलाय सक्सेसफुल. मी पहिल्या षटकापासून बोलतो कुठेतरी विकेट पडली कुठेतरी, त्याच्यानंतर हरीशला स्ट्रायकिंग एंडला ठेवणं इम्पॉर्टंट असेल. 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. तब्बल 4 चेंडू फेस करत हरीशने 2 मोठे फटके खेळले तरी मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतो कोसळून संघाचा. काय होते पाहूया. धावफलक जाऊन पोहोचले 13च्या घरात. कुठेतरी सेकंदला कमबॅक करावा लागेल. नीलो आणि अमोलने गोलंदाजी अप्रतिम केली. हरीश देखील आता थांबायचं नाव घेतलं. एक मोठा फटका आलाय. तिसरा चेंडू पुन्हा एकदा तयार गोलंदाज. सेकंडला हरीश. ह्या वेळेला देखील शॉर्ट पिच पटव्या चेंडू. बॅटला दिशा द्यायची होती, बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही. येतो पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. चेंडू राहिले 3, धावा झाले 13.
चप्पल दे.
चौथा चेंडू पुन्हा एकदा श्रीकांत तयार. हो, या वेळेला सुरेख वेग पाहायला मिळतो. चेंडूने पाहता पाहता शनी तोंडावरून फुंकारने देणारा चेंडू पाहायला मिळाला. काय सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते आमरख संघाकडून. चेंडू झाले 4, 2 2 गो. 2 चेंडूचा खेळ बाकी असेल.
ओ हो, यावेळी पंच संघ हा चेंडू वाईट असेल, वाईट प्लस वाईटच असेल, एकच धाव असेल. धावफलक जाऊन पोहोचते 14च्या घरात. 2 to go, दोन चेंडूचा खेळ बाकी असेल, दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. महत्वपूर्ण मॅच, धावा झाल्या 14. ओहो, यावेळी देखील सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. काय गोलंदाजी करतो श्रीकांत. पाचवा चेंडू देखील निर्धाव हाताळलाय. कुठेतरी कुसरुंड संघ पूर्णपणे शांततेचं cricket पाहायला मिळेल. धावा फक्त झाल्या 14. आमरज संघ आपल्या नावाची छाप सोडतो. श्रीकांतने अप्रतिम गोलंदाजी केली. 1 to go, शेवटचा चेंडू, सेकंडला हरीश. फुल टॉस, ही चुकी करून चालणार नाही, हा चुका तुम्हाला मागात पडतील. फुल टोल वसूल केलाय गोलंदाज हरीशने. काय फटका सजवलाय. नो चेंडू असेल, उघडा डोळे पहा नीट, पुढचा चेंडू असेल फ्री हिट. धावफलक जाऊन पोहोचले 21, 21 धावा.
एक मिनिट.
महत्वाची मॅच, 21 झाल्यात, एका चेंडूचा खेळ बाकी असेल. नक्कीच शेवटच्या चेंडूवरती जर एक मोठा फटका आला तर मॅचला कमबॅक होऊ शकतो कुसरुंड संघ. काय होतो पाहूया. 21 झालेत.
क्लब अंकुश कदम यांच्या असतील.
शेवटचा चेंडू, सेकंडला हारिस तयार. यावेळी देखील खेळून काढला चेंडू, हवेतील चेंडूवर क्षेत्ररक्षण. एक धाव वेगाने पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा वेगाने पूर्ण केल्यात. हो, चांगली रनिंग बिटवीन विकेट. दोनच धावेवरती समाधान मानावं लागेल. दोन धावांनी धावफलक पुढे जाऊन पोहोचते 23, 23 धावा, 24 धावांचं समीकरण असेल. 18 चेंडू 24 धावा. नक्कीच नंतर समाज आपले साहित्य समाज आदरणीय विठ्ठलजी कदम यांच्या हस्ते आपण पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच thank you दादा.
धन्यवाद दीपक. यानंतर होणारा सामना भैरवनाथ स्पोर्ट्स आंबेकर विपक्ष वाघजाई देवी cricket क्लब.
बापूराव कदम टॉस घेतील.
सन्माननीय आदरणीय बापूराव कदम यांच्या शुभ हस्ते ही नाणेफेक केली जाईल. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आता होणारा सामना भैरवनाथ स्पोर्ट्स आंबेकर विपक्ष वाघजाई देवी cricket क्लब आटोली. आणि आमच्या मी मान्यवरांना विनंती करतो, सन्माननीय आदरणीय बापूराव कदम, आपणास विनंती असेल की आपण व्यासपीठावरती यायचं. आपल्या शुभ हस्ते ही नाणेफेक केली जाईल. दोन्ही सन्माननीय आदरणीय बापूराव यांच्या शुभ हस्ते या मॅचचं नाणेफेक केले जाते. दोन्ही संघांना विनंती असेल त्यासाठी हजर राहा. चला, आमच्या कॅमेरामॅनला विनंती असेल, नाणेफेक होते, प्लीज मान्यवरांच्या हस्ते थोडा कॅमेरा फिरवायचा आपल्या समालोचन कक्षामध्ये.
आणि नाणेफेक जाते ते आटोली स्पोर्ट्स संघाकडून आणि थोड्याच वेळात ते आपला निर्णय कळवतील. अगदी लवकर लवकर निर्णय कळवायचा आहे आमच्याकडे. आटोली स्पोर्ट्स संघानं नाणेफेक जिंकले आणि निर्णय आता आमच्यापर्यंत पोहोचेल, तो निर्णय आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला जाईल. चला आपण जा. आणि आटोली संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. जाऊया आपण मॅचच्या दिशेने मैदानाच्या आतमध्ये. कुसरुंड स्पोर्ट्स आणि आमरख स्पोर्ट्स यांच्यात अतिशय चुरशीचा सामना आता आपल्याला पाहायला मिळेल. प्रथम डावामध्ये कुसरुंड संघानं धावा जमवले 23 आणि विजयाचं लक्ष आहे ते आमरख स्पोर्ट्स संघासमोर 24 धावांच्या मध्ये 18 चेंडूमध्ये 24 धावांची गरज. अगदी morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना हे दोन्ही संघ तुल्यबळ संघ म्हणून समजले जात आहेत. अगदी टेनिस cricket असेल, rubber बॉल असेल, या दोन्ही सीझनमध्ये याचा चांगला खेळ राहिला आहे. अगदी नावाजलेल्या दोन्ही टीम आणि अगदी आमच्या विशेष विनंतीस मान देऊन आमरख स्पोर्ट्स संघाचे सलामीचे जे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जात आहेत. माझ्या माहितीनुसार बकासूर या टोपण नावाने ओळखला जाणारा सूरज आणि त्याच्यासोबत असेल दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपला अतिरिक्त खेळाडू या आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये द्यायचा, प्लीज विनंती असेल. दोन्ही संघ संघनायक या सूचनेकडे लक्ष असू द्या. वैभव आपला एक अतिरिक्त खेळाडू द्या, अदरवाईज आम्हाला नाव सुद्धा सांगला. आणि वैयक्तिक पहिलं षटक आणि संघासाठी पहिलं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती हरीश. हरीश याला मात्र एक चांगला मोठा अनुभव असेल, एक अनुभवी गोलंदाज म्हणून ज्यानं ओळख निर्माण केली तोच गोलंदाजी मार्कवरती हरीश. कारण टेनिस cricket असो, rubber बॉल या दोन्ही सीझनमध्ये चांगला खेळ करण्याचा एक अनुभव असलेला अनुभवी गोलंदाज कर्णधारानं त्याच्या हातात चेंडू सोपवलाय. अगदी धावा जरी कमी असले तरी कुसरुंड संघाला मात्र कमी लेखून चालणार नाही, कारण एक दादा संघ म्हणून नेहमीच वरचढ ठरलाय तो कुसरुंड संघ. त्याचबरोबर आमरख संघ सुद्धा तितकाच तुल्यबळ संघ म्हणून समजला जातो. त्यांच्याकडे सुद्धा अगदी सिनियर खेळाडूंचा भरणा आहे आणि एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्याने सातत्याने आपली ओळख निर्माण केली तो सूरज अगदी बकासूर या टोपण नावाने ओळखला जातो या खेळाडूला, तोच स्ट्राईक एंडवरती आपल्याला दिसतोय. चला मॅचला करायचं सुरुवात पंच, कारण अगदी वेळापत्रकानुसार हे आम्हाला सामने संपवायचे आहेत. अगदी एक दिवसीय स्पर्धा आणि या एक दिवसीय स्पर्धेमधील हा सामना खेळवला जातोय. गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज सूरज, गोलंदाज पहिला चेंडू, हो पहिला चेंडू अगदी भिरकावून दिलाय. सहज चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर येतो. उत्तम आणि तंतन तो खणखणीत षटकार आणि या षटकाने संघाचा श्री गणेश होतोय. मी मगाशीच या खेळाडूचा उल्लेख केला होता की बकासूर म्हणून या खेळाडूला काय ओळखलं जातं, कारण एक धावांसाठी भुकेलेला खेळाडू असतो म्हणून या टोपण नावाने ओळखला जातो, कारण सातत्याने या खेळाडूने आपला चांगला खेळ केलाय आणि आपला एक दबदबा निर्माण केलाय. तो morna क्रिकेट असोसिएशनमध्ये एक चांगला आदर्श खेळाडू म्हणून सुद्धा या खेळाडूला पाहिलं जातं. पुढे चेंडू अगदी चांगला रणनीती आखून गोलंदाजी करावी लागेल.
पुन्हा एकदा फटका चेंडू क्षेत्ररक्षक मात्र वैभव आहे चेंडू खाली त्याच्याकडून होते मिसफिल्ड, म्हणजे येतो दणदणीत आणि खणखणीत चौकार आणि या चौकांशी संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती 10. अगदी 2 चेंडूंचा खेळ चालला आणि 2 चेंडूंवरती धाव, म्हणजे सुरुवातीपासून आपले इरादे स्पष्ट करतोय तो अमृत स्पोर्ट्स संघाचा एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्याने ओळख निर्माण केली तोच सूरज स्ट्राईक एंडवरती. कारण 2 चेंडूमध्ये धाव म्हणजे कुठेतरी प्रेशर, दबाव टाकण्याचा प्रयत्न गोलंदाजावरती आणि अगदी चांगले कमबॅक करावं लागेल या गोलंदाजाला. अगदी मोठे फटके खेळण्यापासून रोखून धरावं लागेल या फलंदाजाला. ओ फटका पुन्हा एकदा खेळा मिस्टर मिस्टर. आता मात्र क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली झेल होईल का, पण तो त्याच्या आवाक्याच्या बाहेर येतोय दणदण आणि खणखणतोय षटकार आणि या षटकांनी संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती 16. 3 चेंडूंचा खेळ आणि 3 चेंडूमध्ये 16. एक स्फोटक फलंदाज म्हणून या खेळाडूचा नेहमी उल्लेख केला जातो तोच स्ट्राईक एंडवरती सूरज आपले इरादे स्पष्ट करतो की एक मोठा खेळाडू म्हणून का या खेळाडूला ओळखलं जातं. आता मात्र कुसुम स्पोर्ट्स संघाला गोलंदाजी करत असताना एक अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल, कुठेतरी धावा या रोखाव्या लागतील, कारण एक मापक धावसंख्येचं आव्हान आणि हे आव्हान अगदी सहज पार करलं असं दिसतंय अमृत स्पोर्ट्स संघ. पुढील चेंडू. हो पंच आमच्या वाटतात म्हणजे अवांतर धावा, या अवांतर धावामध्ये कुसुम स्पोर्ट्स संघाला रोखावं लागतील, कारण एक छोटी धावसंख्या समजली जाते धावफलकावरती या धावा कुठेतरी रोखाव्या लागतील. या गोलंदाजाला आपला कल्पक विद्येचा तिखट आणि भेदक मारा करावा लागेल, कारण एक चांगला कमबॅक करणारा हा सुद्धा गोलंदाज आहे, परंतु कशा पद्धतीने गोलंदाजी करेल, कारण पुढे एक स्फोटक फलंदाज सूरज. हो आता मात्र चांगले कमबॅक केलंय, एक चांगला गोलंदाज आहे कुसुम स्पोर्ट्स संघाकडून सातत्यानं अगदी पहिले षटक हातातून हे षटक कशा पद्धतीने हातात एक अनुभव असला, परंतु आज मात्र कुठेतरी गोलंदाज मागणा ठरतोय, कारण एक चांगला फलंदाज त्याच्या समोर आहे आणि त्याचा खरपूस समाचार घेतला जातोय. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 17. हो चांगले कमबॅक केले, कारण आता मात्र परत एकदा हा खराब चेंडू पंच आम्हाला दर्शवतो, म्हणजे हा चेंडू पुन्हा फेकावा लागेल या गोलंदाजाला. या अवांतर धावा देऊन चालणार नाहीत, कारण संघाची धावसंख्या पोहोचते 18.
त्यांना पाहिजे खेळायला जाते ते, खेळायला जाते ते म्हटलं ती खेळायला जाते ते कुठं
हो अगदी शरीराचा वेध घेतलाय, अगदी खेळाडूला हा चेंडू लागलाय का बघायचा आहे सूरज, आणि
त्यांना पाहिजे खेळायला, खेळायला जाते ते.
सूरज कळतो की चेंडू जास्त लागलेला नाही. पुढील चेंडू गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज हरीश, थोडासा मागणा जरूर ठरलाय हरीश, चांगले कमबॅक करावं लागेल हरीशाला.
मोबाईल आणि
ओहो, दिशाहीन गोलंदाजी. पंच काय दर्शवतील? पंच आमच्याकडे वळतात. पंचांचा हात समांतर इशारा म्हणजे अवांतर धावा. मी मगाशीच या गोलंदाजाला उल्लेख केला होता की या अवांतर धावा मात्र रोखाव्या लागतील
1 + 1.
आणि या चेंडूवरती 2 धावा असतील. हो, चांगला फटका खेळा, क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती, तोपर्यंत किती धावा पूर्ण केलं? एकच धाव. एक या धावाच्या साहाय्याने, एक या धावाच्या मदतीने धावफलक पुढे सरकतो. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत 21. पंच करतात आम्हाला टाटा बाबा, म्हणजे षटक समाप्तीचा इशारा करतायत. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आमरग स्पोर्ट्स संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 3 बाद 21. अजूनही 12 चेंडूचा खेळ बाकी. 12 चेंडूमध्ये विजयासाठी फक्त 3 धावांची गरज. म्हणजे कुठेतरी कुसुम स्पोर्ट्स संघाकडून गोलंदाजी आज मात्र कमकुवत राहिली, कारण त्यांच्यासमोर एक स्फोटक फलंदाज सूरजने मात्र पहिल्याच चेंडूपासून अगदी आक्रमक फलंदाजी करण्याचा पवित्रा घेतला आणि कुठेतरी दबाव टाकला. आता मात्र एक कुसुम स्पोर्ट्स संघाकडून अनुभवी गोलंदाज, ज्याला cricket चा एक मोठा अनुभव असलेला खेळाडू म्हणून वैभव याच्याकडे पाहिले जाते. आता मात्र वैभवाला फक्त 3 धावा रोखायच्या आहेत 12 चेंडूमध्ये. हो, पहिल्या चेंडूला भिरकावून दिलाय सूरज यानं. पंच काय दर्शवतील? येतो उत्तुंग आणि दणदणीत खणखणीत षटकार. वैभवचं सुद्धा स्वागत केलं सूरज यानं आणि अगदी कमेडीचा सुद्धा वेळ वाचवला सूरज यानं असं म्हणावं लागेल, कारण कुठेतरी आमचा कुसुम संघ थोडासा अडचणीत खेळताना दिसला आणि आमरग स्पोर्ट्स संघाने चांगली फलंदाजी केली. अभिनंदन विजयी टीमचं आणि पराजय टीमचं सुद्धा आभार. दोन्ही टीम अगदी चांगल्या आहेत. आमच्या या morna भागातील दोन्ही टीमचा चांगला दबदबा राहिला, परंतु cricket खेळत असताना या खेळामध्ये काही होऊ शकतं. आज मात्र कुसरुंड संघाचा दिवस नव्हता असं म्हणावं लागेल. आमरग स्पोर्ट्स संघानं अगदी 7 चेंडूमध्ये ही मॅच संपवलेली आहे. पुढील मॅच आमरग विपक्ष आटोली स्पोर्ट संघ, दोन्ही संघाच्या संघनायक, सॉरी, आंबेकर विपक्ष आटोली, दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण तयार राहायचंय.